लग्न म्हटले की डीजेच्या तालावर वाजत गाजत घोड्यावरून निघालेली नवरदेवाची मिरवणूक सर्वांचेच लक्ष वेधून घेते. ही प्रथा सर्वत्र रूढ आहे. मिरवणुकीच्या वेळी नवरदेवाला बसायला घोडा मिळाला नाही तर रुसवे फुगे पहाय पाहावयास मिळतात. जणू वरानेच घोड्यावर बसण्याचा मक्ताच घेतल्याची परंपरा सर्वत्र दिसून येते. ही मक्तेदारी मोडीत काढत शेतकरी कुटुंबाने आपल्या नवरी मुलीची चक्क मिरवणूक घोड्यावर काढल्याचे हातनी येथे पाहावयास मिळाले. बुलढाणा जिल्ह्यातील हातनी येथील शेतकरी संजय जाधव यांनी आपली मुलगी नववधू निकिता हिची गावातून घोड्यावरून वाजत गाजत मिरवणूक काढली. मुलासमान मुलगीही असते हा भेदभाव न करता या कृतीतून जाधव परिवाराने समाजाला दाखविले. निकिताचा विवाह नुकताच दिवठाणा येथील धनंजय मोरे यांच्याशी थाटामाटात पार पडला. तत्पूर्वी सकाळी वधू निकिताची घोड्यावरून गावातून डीजेच्या तालावर तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणूक काढण्यात आली होती. जाधव परिवाराने हा विवाह अनोख्या पद्धतीने करून समाजापुढे आदर्श ठेवला आहे. समाजाला स्त्री पुरुष समानतेचा संदेश यामधून देण्यात आला. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.